नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार पंचवीससाठी आज आपण सर्वात महत्त्वाचा म्हणजे अलंकारिक शब्दावरती आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मित्रांनो तलाठी भरतीमध्ये तसेच सरळ सेवा भरतीमध्ये, पोलीस भरतीमध्ये सुद्धा अलंकारिक शब्दावरती मराठी व्याकरणामध्ये प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो व्हिडिओ थोडंही कुठे स्किप करू नका, कारण की सर्व अलंकारिक शब्द या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत. तर चला करूया अलंकारिक शब्दाला सुरुवात. तर पहिला अलंकारिक शब्द आहे अष्टपैलू. बघा मित्रांनो, अलंकारिक शब्द आहे अष्टपैलू, त्याला काय म्हणतात? सर्व गुण संपन्न. बघा मित्रांनो, अष्टपैलूला काय म्हणतात? सर्व गुण संपन्न. अकरावा रुद्र. बघा मित्रांनो, पुढचा शब्द आहे अकरावा रुद्र, अतिशय तापट माणूस. अतिशय तापट माणूस. मित्रांनो लक्षात ठेवा, सर्व शब्द तुम्ही पाठ करून ठेवा, कारण की परीक्षेमध्ये असे प्रश्न नक्की येतात. पुढचा शब्द आहे अकलेचा कांदा, मूर्ख. अकलेचा कांदा, मूर्ख. अकलेचा खंदक. बघा मित्रांनो, पाठीमागे विचारले होते अकलेचा कांदा आणि पुढे आहे अकलेचा खंदक. ह्यामध्ये सुद्धा तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही, कारण की व्यवस्थित लक्ष देऊन वाचायचा आहे प्रश्न. अकलेचा खंदक म्हणजे अत्यंत मूर्ख माणूस. बघा, अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख, अकलेचा खंदक म्हणजे अत्यंत मूर्ख माणूस. आता बघा पुढचा आहे अरण्य रुदन. अरण्य रुदन, ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. बघा, ज्याचा उपयोग नाही असे कृत्य, असे शब्द तर हमखास परीक्षेमध्ये येतात मित्रांनो. अरण्य रुदन, ज्याचा उपयोग नाही असा असे कृत्य. पुढचा शब्द घेऊया आता, अळवावरचे पाणी. अळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे. बघा मित्रांनो, अळवावरचे पाणी फार काळ न टिकणारे. अक्षर शत्रू. अक्षर शत्रू, निरक्षर अडाणी. बघा मित्रांनो, अक्षर शत्रू, निरक्षर अडाणी. ओनामा सुरुवात प्रारंभ. ओरा ओनामा सुरुवात प्रारंभ. उंटावरचा शहाणा. उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. बघा मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. बघा शब्द कसे, उंटावरचा शहाणा, आपण बोलत बोलत असे शब्द वापरतो मित्रांनो, आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये अशा शब्दांचा वापर होतो, परंतु उंटावरचा शहाणा म्हणजे मूर्खपणाचा सल्ला देणारा असे शब्द आपल्या लक्षात राहत नाहीत आणि परीक्षेमध्ये असेच प्रश्न विचारले जातात मित्रांनो.
पुढचा आहे उंबराचे फूल दुर्मिळ वस्तू. बघा मित्रांनो, पुढचे आहे उंबराचे फूल दुर्मिळ वस्तू. कर्णाचा अवतार, कर्णाचा अवतार उदार मनुष्य. बघा मित्रांनो, कर्णाचा अवतारला काय म्हणतात? उदार मनुष्य. उंबराचे सॉरी कळसूत्री बाहुले, कळसूत्री बाहुले दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. बघा, कळसूत्री बाहुले दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. आणि इथे राहिले बघा उंट उंबराचे फूल दुर्मिळ वस्तू. उंबराचे फूल म्हणजे काय? दुर्मिळ वस्तू. आता घेऊया पुढचा शब्द कळीचा नारद. बघा मित्रांनो, पुढचा शब्द आहे कळीचा नारद, कळ लावणारा, कळ लावणारा. काडी पहिलवान. बघा मित्रांनो, शब्द खूप महत्त्वाचे आहे, तुम्हाला हे शब्द पाठांतर करावे लागतील, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पहा. काडी पहिलवान हडकुळा. काडी पहिलवान काय आहे? हडकुळा. कुंभकर्ण, कुंभकर्ण अतिशय झोपाळू, अतिशय झोपाळू. कूपमंडूक, कूपमंडूक संकुचित वृत्तीचा. बघा मित्रांनो, कूपमंडूक म्हणजे काय? संकुचित वृत्तीचा. कोल्हेकुई, कोल्हेकुई क्षुद्र लोकांची बडबड. बघा, कोल्हेकुईला काय म्हणतो? क्षुद्र लोकांची बडबड. खडानजंगी, खडानजंगी म्हणजे काय म्हणतो? मोठे भांडण. बघा मित्रांनो, मोठे भांडण झालं तर आपण काय म्हणतो? खडानजंगी. आता घेऊया पुढचा शब्द खडाष्टक जोरदार भांडण, खडाष्टक जोरदार भांडण. खुशाल चेंडू, खुशाल चेंडू चैनीखोर माणूस. खुशाल चेंडूला काय म्हणतो आपण? चैनीखोर माणूस. खेटराची पूजा, खेटराची पूजा अपशब्दाने खरडपट्टी काढणे, अपशब्दाने खरडपट्टी काढणे. गर्भ श्रीमंत, जन्मापासून श्रीमंत. बघा मित्रांनो, गर्भ श्रीमंत, जन्मापासून श्रीमंत. गंगा यमुना अश्रू, गंगा यमुना म्हणजे काय? अश्रू. गडांतर, गडांतर म्हणजे काय? भीतीदायक संकट, भीतीदायक संकट. गाजर पारखी, गाजर पारखी कसलीही पारख नसलेला मूर्ख, कसलीही पारख नसलेला आणि मूर्ख. आता घेऊया पुढचे शब्द. बघा, गुरुकिल्ली, गुरु किल्ली मर्म रहस्य, मर्म रहस्य. मित्रांनो, शब्द खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुम्ही शब्द पाठांतर कर करा किंवा लिहून घ्या.
गुळाचा गणपती मंदबुद्धीचा, गुळाचा गणपती मंदबुद्धीचा. गोगलगाय, गोगलगाय गरीब निरुपद्रवी मनुष्य. ग गोगलगाय म्हणजे काय? गरीब निरुपद्रवी मनुष्य. घर कोंबडा घराबाहेर न पडणारा, घर कोंबडा घराबाहेर न पडणारा. घोरपड चिकाटी धरणारा, घोरपड चिकाटी धरणारा. चरपट पंजरी निरर्थक बडबड, चरपट पंजरी निरर्थक बडबड. चौदावे रत्न, चौदावे रत्न मार. बघा मित्रांनो, शब्द खूप महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व अलंकारिक शब्द आपण आज एकाच व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. पुढचा शब्द बघूया आता. छत्तीसचा आकडा, छत्तीसचा आकडा शत्रुत्व. बघा मित्रांनो, छत्तीसच्या आकड्याला काय म्हणतात? शत्रुत्व. जमदग्नीचा अवतार, जमदग्नीचा अवतार रागीट. टोळ भैरव कामात नासाडी करणारे लोक, कामात नासाडी करणारे लोक. ताटाखालचे मांजर, ताटाखालचे मांजर दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा. त्रिशंकू, त्रिशंकू धड ना इकडे धड ना तिकडे. बघा, त्रिशंकू धड ना इकडे धड ना तिकडे. दगडावरची रेघ, दगडावरची रेघ कधीही न बदलणारे, कधीही न बदलणारे. दळूबाई, दळूबाई भेकड मनुष्य. देव माणूस, बघा देव माणूस चांगला सज्जन माणूस. धोपट मार्ग, धोपट मार्ग सरळ नेहमीचा मार्ग. बघा मित्रांनो, शब्द खूप महत्त्वाचे आहेत. अलंकारिक शब्द परीक्षेला नक्की पडतात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. नवकोट नारायण, नवकोट नारायण खूप श्रीमंत, खूप श्रीमंत. नंदीबैल, नंदीबैल हो ला हो म्हणणारा. बघा, हो ला हो म्हणणारा. आपल्या दारामध्ये नंदीबैल येतो की नाही? ते नंदीबैल आल्यानंतर आपण त्याला विचारतो कसं पाऊस पडेल का, तर हो. तसं आहे नंदीबैल म्हणजे काय? होला होम म्हणणारा. पर्वणी, बघा पर्वणी अतिशय दुर्मिळ योग. पर्वणीला काय म्हणतो आपण? आपण अतिशय दुर्मिळ योग. पाताळ यंत्री कारस्थान करणारा, पाताळ यंत्री कारस्थान करणारा. पांढरा कावळा निसर्गात नसलेली वस्तू, पांढरा कावळा निसर्गात नसलेली वस्तू. पांढरा परीस लबाड, पांढरा परीस लबाड.
पिकले पान म्हातारा, पिकले पान म्हातारा. पोपटपंची अर्थ न कळता पाठांतर करणारा. बघा मित्रांनो, अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा पोपटपंची करायची नाही मित्रांनो आपल्याला. पोपटपंची म्हणजे अर्थ न कळता पाठांतर करणारा, म्हणजेच फक्त पाठांतर करणारा, त्याचं काही समज न येणारा. बृहस्पती बुद्धिमान, बृहस्पती बुद्धिमान. बिनभाड्याचे घर, बिनभाड्याचे घर तुरुंग. बिनभाड्याचे घराला काय म्हणतो आपण? तुरुंग म्हणतो. बोके संन्याशी, बोके संन्यासी. ढोंगी मनुष्य, ढोंगी मनुष्य. बोलाचीच कडी केवळ शाब्दिक वचने, बोलाचीच कडी केवळ शाब्दिक वचने. भगीरथ प्रयत्न आटोकाट प्रयत्न. बघा मित्रांनो, भगीरथ प्रयत्न आटोकाट प्रयत्न. भाकड कथा भाष्कळ गोष्टी, भाकड कथा भाष्कळ गोष्टी. भीष्म प्रतिज्ञा कठीण प्रतिज्ञा. बघा मित्रांनो, भीष्म प्रतिज्ञा कठीण प्रतिज्ञा. मंथरा दुष्ट स्त्री, मंथरा दुष्ट स्त्री. मायेचा पूत, मायेचा पूत. पराक्रमी मनुष्य मायाळू, पराक्रमी मनुष्य मायाळू. मारुतीचे शेपूट लांबत जाणारे काम. बघा मित्रांनो, मारुतीचे शेपूट लांबत जाणारे काम. मृगजळ केवळ आभास, मृगजळ म्हणजे केवळ आभास. मेषपात्र बावळट, मेषपात्र म्हणजे बावळट. रामबाण औषध, रामबाण औषध. अचूक गुणकारी, अचूक गुणकारी. लंकेची पार्वती अत्यंत गरीब स्त्री, लंकेची पार्वती अत्यंत गरीब स्त्री. लंबकर्ण, लंबकर्ण बेअकली, लंबकर्ण म्हणजे काय? बेअकली. वाटाण्याचा अक्षता, वाटाण्याचा अक्षता नकार. वामन मूर्ती, वामन मूर्ती. ठेंगू किंवा बुटका माणूस, ठेंगू किंवा बुटका माणूस. वाहती गंगा आलेली संधी, वाहती गंगा म्हणजे काय? आलेली संधी. शकुनी मामा, शकुनी मामा. कपटी मनुष्य, कपटी मनुष्य. शेंदाड शिपाई भित्रा, शेंदाड शिपाई भित्रा. श्री गणेशा, श्री गणेशा म्हणजे प्रारंभ. एखाद्या काम कार्यक्रमाचा आपण जर सुरुवात करायची असेल एखाद्या कामाची तर आपण काय करतो? श्री गणेशाने करतो, म्हणजे त्याचा प्रारंभ आपण श्री गणेशाने करतो, सुरुवात करतो. आता बघा, सव्यसाची, सव्यसाची उलटसुलट काम करणारा. सव्यसाची म्हणजे काय? उलटसुलट काम करणारा.
स्मशान वैराग्य, स्मशान वैराग्य. तात्कालिक वैराग्य, तात्कालिक वैराग्य. सांबाचा अवतार, सांबाचा अवतार. अत्यंत भोळा मनुष्य, अत्यंत भोळा मनुष्य. सुळावरची पोळी, सुळावरची पोळी म्हणजे काय मित्रांनो? जीव धोक्यात घालणारे काम, जीव धोक्यात घालणारे काम. सूर्यवंशी, सूर्यवंशी म्हणजे उशिरा उठणारा, सूर्यवंशी म्हणजे उशिरा उठणारा. मित्रांनो, आपण अशा प्रकारचेच अलंकारिक शब्दाचा आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिला आहे. मित्रांनो, अलंकारिक शब्द हे परीक्षेसाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत, कारण की परीक्षेवरती एक किंवा दोन प्रश्न तलाठी भरती, पोलीस भरती, सरळ सेवा भरती तसेच एम पी सी भरतीला सुद्धा अलंकारिक शब्दावरती भरपूर प्रश्न येतात. त्यामुळे अलंकारिक शब्द पाठ असणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल मराठी व्याकरणवरती, काही शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, जे महत्त्वाचे अलंकारिक शब्द आहेत, घ घरदर्शक शब्द आहेत, पिल्लूदर्शक शब्द आहेत, अशा ज्या मराठीमध्ये येणाऱ्या शब्दांच्या जे असतं शब्दसमूहाबद्दल शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, जर तुमची मागणी असेल तर आम्ही अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन ये येत आहे. जर तुमची मागणी असेल तर वाक्यप्रचारावरती, म्हणीवरती किंवा शब्दसमूहाबद्दल एक शब्द अशा शब्दाबद्दल आपण व्हिडिओ बनवणार आहोत. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ब की कशावरती तुम्हाला व्हिडिओ हवा आहे, त्यानुसार तुम्हाला व्हिडिओ दिला जाईल व व्हिडिओ बनवला जाईल. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, यानंतर शब्दसमूहाबद्दल शब्द याबद्दल एक व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. आणि सर्व परीक्षेसाठी म्हणजे सरळ सेवा भरती, तलाठी भरती, पोलीस भरती, एम पी सी भरती अशा सर्व परीक्षेसाठी हे व्हिडिओ हे खूप खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो, कारण की परीक्षेमध्ये त्याबद्दल खूप प्रश्न, एक किंवा दोन प्रश्न नक्की पडतात. त्यामुळे हे तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगितले जाईल. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कळवा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.